नमस्कार मंडळी, आज आपण व्हिडिओमध्ये 100% कुरकुरीत तेलामध्ये घातल्यावर अजिबात सुद्धा न फुटणारे एकदम टम्म फुगलेले असे Sabudana Vade कसे बनवायचे हे बघणार आहोत. यासोबतच खाण्यासाठी उपवासाची चटणी सुद्धा बनवलेली आहे. Sabudana Vade कमी तेलकट होण्यासाठी साबुदाणा कसा भिजवावा, त्यासोबतच वडे तेलामध्ये कसे तळावेत जेणेकरून ते अजिबात सुद्धा फुटणार नाहीत, याची सविस्तर कृती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ असाच शेवटपर्यंत बघत राहा आणि थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. चला मग सुरुवात करूयात. एकदम कुरकुरीत आणि कमी तेलकट Sabudana Vade बनवण्यासाठी इथे मी 2.5 कप साबुदाणा घेतलेला आहे. यामध्ये आता भरपूर असं पाणी घालायचं आणि 2 ते 3 वेळा हा साबुदाणा स्वच्छ पाण्याने चांगला धुवून घ्यायचा. साबुदाणा धुतलेलं पाणी काढून टाकायचं. त्यानंतर यामध्ये स्वच्छ असं पाणी घालायचं. तर पाणी घालताना यामध्ये केवढं घालायचं हे मी तुम्हाला सांगत आहे. पाण्याचं प्रमाण अजिबात चुकवू नका. यामध्ये पाणी कमी पडलं तर साबुदाणा व्यवस्थित भिजत नाही आणि जास्त जर झालं तर साबुदाणा एकदम पचपचीत होऊन जातो आणि वडेसुद्धा जास्त तेल पितात. साबुदाण्याच्या वरती साधारणतः अर्ध बोट राहील एवढंच पाणी घालायचं, यापेक्षा कमी घालायचं नाही किंवा जास्तसुद्धा घालायचं नाही. त्यानंतर हा साबुदाणा भिजण्यासाठी साधारणतः 7 ते 8 तास असाच ठेवून द्यायचा किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही हे ठेवू शकता. मी हा साबुदाणा झाकण झाकून रात्रभर असाच ठेवून दिला होता. रात्रभरात साबुदाणा व्यवस्थित असा भिजला जातो. मला दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता वडे बनवायचे होते, त्यासाठी इथे मी एक वाटण बनवणार आहे. साधारणतः 8 ते 9 तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या मी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 इंच आल्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हे सगळं पाणी न घालता मिक्सरमधून वाटून घ्यायचं. त्यानंतर इथं साबुदाणा बघा किती छान असा भिजलेला आहे, एकदम मऊ आणि मोकळा झालेला आहे. यामध्ये पाण्याचं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे, पण एकदम पचपचीत असं झालेलं नाही किंवा कमीसुद्धा पडलेलं नाही. हाताने दाबला तर साबुदाणा एकदम मॅश होतोय, व्हिडिओमध्ये बघू शकता. आता हा साबुदाणा एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतला. Sabudana Vade बनवण्यासाठी इथे मी 3 बटाटे जे मोठ्या साईजचे होते ते बटाटे उकडून साल काढून किसणीने किसून घेतले. तुम्ही हवं तर मॅश करून घेऊ शकता. त्यानंतर आलं आणि मिरचीचं वाटण केलेलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घालून घेतलं. चवीनुसार मीठ घालायचं. साधारणतः 2 ते 2.5 चमचे मी इथं मीठ घातलेलं आहे आणि 1 कप भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट करून घेतलेला आहे, तो सगळा कूट यामध्ये घालायचा. आता हे सगळं जे आहे ते आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. उकडलेला बटाटा घातलेला आहे त्यामुळे एक्स्ट्राचं पाणी लावण्याची अजिबात गरज लागत नाही. बटाट्यामुळे या मिश्रणाला व्यवस्थित असं बाइंडिंग येतं. आपल्याला याची काही कणिक मळायची नाही, फक्त हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ आणि मिरचीचं जे वाटण आहे ते सगळीकडून व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे, असं तुम्ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर यामध्येच तुम्ही जिरे जरी घातले 1 चमचाभर तरी चालू शकतं किंवा वाटणामध्ये सुद्धा तुम्ही जिरे घालून वाटण बनवू शकता.
हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं. साधारणतः 2 ते 3 मिनिटांमध्ये हे व्यवस्थित मिक्स होतं. आता साबुदाण्याचं मिश्रण आपलं रेडी आहे. चला आता सोबत खाण्यासाठी उपवासाची चटणी बनवूयात. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारणतः 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धा इंच आलं घेतलं आणि हे मिक्सरमधून अगोदर व्यवस्थित असं बारीक करून घेतलं. त्यानंतर त्याचमध्ये अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला. जर शेंगदाणे असतील तर शेंगदाणे घातलेत तरीसुद्धा चालतील. चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर चमचाभर साखर घातली आणि एकदम छान अशी चटपटीत चव येण्यासाठी यामध्ये साधारणतः 3 ते 4 चमचे ताजं असलेलं दही घालायचं. दही शक्यतो ताजं घाला, कारण चटणी आंबट होणार नाही त्याच्यामुळे. गरजेनुसार पाणी घालायचं आणि हे सगळं मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. मिक्सरमध्ये चांगलं बारीक व्हावं यासाठी एकदम थोडंसं मी पाणी घातलेलं होतं. आता या चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुमच्या गरजेनुसार इथे तुम्ही पाणी घालू शकता. साधारणतः मी इथे अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तरीसुद्धा मला ही चटणी बऱ्यापैकी घट्ट वाटत होती, त्यामुळे मी आणखी थोडंसं पाणी घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही जिरे खात असाल तर यामध्ये तुपासोबत जिऱ्याचा तडका घालू शकता किंवा तेलामध्ये जरी जिऱ्याची फोडणी घालून या चटणीमध्ये घातली तरीसुद्धा चटणी छान तयार होते. चटणी आपली तयार झाली. चला आता लगेचच वडे बनवण्यासाठी घेऊयात. दोन्ही हातांना पाणी लावून घ्यायचं. अगदी थोडंसं पाणी लावायचं आणि हाताला पुसायचं, त्यामुळे साबुदाणा हाताला चिकटणार नाही आणि हे वडे व्यवस्थित बनवता येतील. जेवढ्या आकाराचे तुम्हाला वडे बनवायचे आहेत तेवढ्या आकाराचा यामधून गोळा काढून घ्यायचा. हातांनी व्यवस्थित दाबून असा चपटा करायचा आणि त्याच्या कडासुद्धा सगळीकडून एकसारख्या अशा करून घ्यायच्या. व्हिडिओमध्ये बघू शकता. या पद्धतीने मध्यम साईजचा मी वडा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर प्रत्येक वेळी वडा बनवताना हाताला अगदी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे याचे सुद्धा वडे बनवून घ्यायचे. सुरुवातीला मी साधारणतः 8 ते 10 वडे बनवून ठेवले. शेजारीच गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. ते तेलसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. चला आता हे वडे तर बनवून झाले. त्यानंतर वडे तळण्यासाठी घेऊयात. तेल व्यवस्थित गरम झाले का चेक करण्यासाठी तयार पिठातून छोटासा गोळा घातला. गोळा अगदी 30 ते 40 सेकंदांनी हळूच वरती आला, पण करपला नाही, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता याच तेलामध्ये वडे सोडून घेऊयात. एक एक करून मी कढईतल्या तेलामध्ये वडे सोडून घेतले. वड्यांची जास्त गर्दी करायची नाही. साधारणतः एका वेळी मी 4 ते 5 वडे एक तेलामध्ये तळण्यासाठी सोडत आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवरतीच हे वडे तळून घ्यायचे. वडे सेट होण्यासाठी एक 1.5 ते 2 मिनिटाचा टाईम लागतो. सारखे वडे उलटपलट करायचे नाहीत, नाहीतर जास्त तेल पितात किंवा फुटलेसुद्धा जातात.
1-1.5 मिनिट सेट झाल्यानंतर वडे तेलामध्ये उलटून घ्यायचे. बघू शकता एकदम सुट्टे हे वडे होतात. सुरुवातीला चिकटलेसारखे दिसतात पण नंतर ते सुट्टे होतात. आणि त्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवरती हे वडे तळून घ्यायचे. वडे तळताना गॅसची फ्लेम कमी करायची नाही, नाहीतर तेलामध्ये वडा फुटला जातो, कारण त्याच्या आतमध्ये वाफ तयार होते आणि या वाफेला बाहेर पडण्यासाठी जागा राहत नाही, त्यामुळे वडा फुटतो आणि वाफ बाहेर पडते. हे वाफ बाहेर पडते त्यावेळेला तेलामध्ये वडा फुटल्यामुळे आपल्या अंगावर गरम तेल उडण्याची आणि भाजण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरती वडे तळायचे. छान असे गोल्डन ब्राऊन कलरवरती वडे तळून काढले. अशा प्रकारे आपले उपवासाचे sabudana vade आणि उपवासाची चटणी सुद्धा तयार आहे. चला तर मग अजिबात वाट न बघता ताट लगेचच मी वाढून घेतलेलं आहे. हे वडे किती कुरकुरीत झाले आहेत याचा क्रिस्प तुम्ही ऐकू शकता. हे वडे तळून सुद्धा साधारणतः 15 ते 20 मिनिट झालेले होते, तरीसुद्धा हे थोडेसे कोमट लागत होते हाताला. बघू शकता आतमधून सुद्धा एकदम छान तळले गेलेले आहेत, मस्त असे टम्म फुगलेले आहेत, तेवढेच कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत आणि कमी तेलकट झालेले आहेत. एवढ्या प्रमाणात माझे मध्यम साईजचे साधारणतः 27 ते 28 sabudana vade तयार झाले. आता यामधला एक घास तुम्ही सुद्धा खा आणि कसा झालाय हे मला कमेंट करून सांगायला तेवढं अजिबात विसरू नका. मस्त असे क्रिस्पी कुडूम कुडूम लागत होते. एक घास खाल्ला आणि तोंड खवळलं असं झालं, त्यामुळे दुसरा पण घास पटकन खाऊन घेतला. चवीला सुद्धा भन्नाट झालेले होते. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक तेवढं नक्की करा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.